नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आज मंगळवार 8 ऑक्टोबर रोजी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज संस्थान यांच्या नेतृत्वाखाली सोनार समाजाच्या वतीनं परभणी शहरातील गांधी पार्क येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून माजलगाव येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. माजलगाव येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून एका 5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेतील नराधमांवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी सर्व सोनार समाज बांधवांच्या वतीनं आज दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
8-10 दिवसापूर्वी माजलगाव इथे एक अतिशय निंदनीय घटना अशी घडलेली आहे की एक चिमुकली जिचं वय 5.5 वर्षाच्याच आसपास आहे आणि ती शाळेत असताना त्याच शाळेतल्या शिक्षकानं तिच्यावरती अतिप्रसंग केला आणि ह्या घटनेसाठी आज आम्ही इथे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्यामार्फत देण्यात आलो. आज आमच्यासोबत आमदार साहेब आहेत आणि अतिशय ही जी घटना आहे, ह्या घटना वारंवार आपल्या महाराष्ट्रामध्ये घटायला लागल्यात, ह्या आम्ही सांगितलेल्या आहेत. प्रशासनाने कठोर कारवाई त्याच्यावरती करावी आणि जो नराधम आहे, जो आज अटक झालेला आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की बीड जिल्हा आहे, माजलगावला त्याला पोलिसांनी अटक केली आहे, परंतु नुसती अटक करूनच नाही चालणार की जसं आमच्या दिनेश डाळेंनी सांगितलेलं आहे की त्याला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे आणि आमची अशी इच्छा आहे सगळ्यांची की उज्ज्वल निकम साहेबांना ही केस सुपूर्द करावी आणि फास्ट ट्रॅकवरती चालवून त्याला नराधमास फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.